शिवभक्त महिलांनी काढली कावड यात्रा, अनेक महिलांनी घेतला सहभाग. आतापर्यंत शिवभक्तांद्वारे कावड काढण्यात येत असल्याचे दिसून येते, पण आज वाडेगाव येथील शिवभक्त महिला सुद्धा पुढाकार घेऊन कावड काढण्याची परंपरा दिसून येत आहे. मातृशक्ती सुद्धा आता पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून भोलेनाथाची आराधना करीत आहेत. निर्गुणा नदीच्या गावाबाहेर असलेले पाच देऊळ जागेश्वराचे मंदिर येथून 6 ऑगस्ट रोजी पहाटे अनेक महिलांनी आपल्या कावडमध्ये पाणी आणून गावातून रॅली काढीत गावाचे दैवत असलेले श्री जागेश्वर मंदिरामधील शिवलिंगावर त्यांनी आणलेल्या जलाने अभिषेक केला व महाराष्ट्राचा पारंपरिक खेळ फुगडी खेळत आपला आनंद उत्साह साजरा केला. यामध्ये पिंपळगाव येथील सरपंच कल्पनाताई गीते, अश्विनी राहुडकर, आशा नागरे, रुपाली भटकर, सुनीता कानेकर, प्रणाली डोईफोडे, वर्षा फुकट, मीराबाई भुमरे, शोभा अंगरखे, केमा खेडकर, लक्ष्मी सोनटक्के, गीता सरप अशा अनेक महिलांनी कावड यात्रेत सहभाग घेतला. यामध्ये पुरुष मंडळी सहभाग त्यांच्या या कावड यात्रेला पुरुष मंडळींनीही आपला सहभाग नोंदविला. यावेळी गोपाल राहुडकर, शिवा भटकर व इतर शिवभक्तांनी मदत केली.